ख्रिस्ती समाजाच्या मागण्या प्रशासन पूर्ण न करू शकल्यामुळे उपोषण परावृत्त करण्याचा सल्ला. ख्रिस्ती समाजाच्या मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपोषण सुरू होते, परंतु शासनाने या उपोषणाची दखल न घेता उलट उपोषणकर्त्यांना धमकी वजा सूचना देत उपोषण करण्यापासून परावृत्त केल्याने उपोषणकर्त्यांनी तूर्तास हा आमरण उपोषण स्थगित केले आहे. जालना जिल्ह्यातील ख्रिस्ती समाजाच्या जमिनी ह्या लीज डीडच्या नावाने चर्चमधील काही लोकांनी विक्री करण्याचा घाट सुरू केला असून याबाबत दिनांक 16 सप्टेंबर 2024 पासून मदन कांबळे, जीवन खंडागळे, चंद्रशेखर शर्मा यांनी आमरण उपोषण पुकारले होते. 11 दिवस उलटूनही प्रशासनाने याची कुठलीच दखल न घेता उलट तालुका भूमी अभिलेख निरीक्षक बेदरकर मॅडम यांना पाठवून एका पत्राद्वारे उपोषण करण्याचा आताताईतपणा करू नये असा सल्ला दिला, तर जीविताचे बरे वाईट झाल्यास तुम्ही स्वतः जबाबदार राहणार आहे असे पत्र देऊन उपोषणकर्त्यांचं खच्चीकरण करत त्यांना उपोषण करण्यापासून परावृत्त करण्यास बाध्य केले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे उपोषणकर्त्यांनी जमिनी विकणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा व त्यांना अटक करावी ही महत्त्वाची मागणी केली असता प्रशासनाने मात्र तालुका भूमी अभिलेख निरीक्षक बेदरकर मॅडम यांना पुढे करत हे उपोषण सोडवण्यास बाध्य केले. प्रशासनाच्या या वर्तणुकीमुळे उपोषणकर्ते मदन कांबळे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत ख्रिस्ती समाज हा शांतताप्रिय असल्यामुळे प्रशासन अशा प्रकारची धमकी देण्याची हिंमत करत आहे, अशीच धमकी इतर समाजातील उपोषणकर्त्यांना देण्याची हिंमत प्रशासन करेल का, असा प्रश्न देखील त्यांनी यावेळी उपस्थित केला. या घटनेबाबत ख्रिस्ती समाजातील लोकांनी देखील तीव्र नाराजी व्यक्त करत याचा विरोध केला आहे. या प्रकारामुळे प्रशासनाचे काम म्हणजे रोग हाल्याला आणि इंजेक्शन पखालीला असे झाले असल्याचे दिसत आहे. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ याकडे लक्ष देतील का, याकडे ख्रिस्ती समाजाचे लक्ष लागले आहे.
आलेला आहे आणि त्यांच्या निवेदनामध्ये हस्तांतरित केलेल्या जमिनीची PR card रद्द करा असा मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे. पण PR card रद्द करण्यासाठी अपील करणं गरजेचं आहे असं आम्ही त्यांना कळवलेलं आहे. त्यांनी अपील केलं तर जे त्यांचे मुद्दे आहेत ते क्लिअर होतील.
त्याचबरोबर अजूनही त्यामध्ये मुद्दे आहेत, त्याबद्दल काही?
बाकीचे त्यांचे इतर मुद्दे जे खरेदी खत रद्द करा वगैरे ते आमच्या ऑफिसशी विभागाशी रिलेटेड नाही आहेत, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आम्ही काही त्यांना कमेंट केलेलं नाही. मिळकत पत्रिका रद्द करण्याचा विषय आहे तो जिल्हा अधीक्षक स्तरावर आहे आणि त्यांनी अपील केलं तर तिथं त्यांना न्याय मिळू शकतो.
प्रशासनानं आपल्याला जे लेटर दिलेलं आहे त्यामध्ये आपण समाधानी आहात का?
नाही, प्रशासनाने आम्हाला जे पत्र दिलेलं आहे, 11 दिवस या समाजातर्फे मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही 11 दिवसापासून उपोषण करीत आहोत, आमच्या समाजाची भूमी वाचवावी या संदर्भात. तरी जे आज प्रशासनाने आम्हाला जे पत्र दिलेलं आहे ते पत्र याच्यात आमच्या मागण्या ज्या होत्या त्याचा कुठलाही संबंध नाही आणि जे ते दुसऱ्या व पहिल्या दिवशी करू शकत होते त्या पत्राला त्यांनी 11 दिवस लावलेले आहेत. ह्याच संदर्भात आम्हाला या 11 दिवसात शारीरिक व मानसिक जो त्रास झाला, माझ्या इतर बांधवांना ख्रिस्ती समाजाच्या व माझ्या इतर पदाधिकाऱ्याला जो त्रास झाला ते या शासनाने त्याची दखल कधी घेतली नाही आणि या पत्राद्वारे आम्ही उपोषण करते समाधानी नाहीत. आमचे प्रश्न त्यांना याच पत्राच्या मार्फत त्यांना दिलेले आहेत. त्यांनी ते आश्वासन दिलंय की तुम्ही अपीलमध्ये जा आणि अपीलमधून जाऊन जर तुम्ही अपीलमध्ये गेलात तर तुम्हाला आम्ही बरोबर सहकार्य करू. उपोषण यापुढेही चालूच राहील, पण आज जी या कार्यालयाकडून आम्हाला जे पत्र प्राप्त झालेलं आहे त्या अनुषंगाने आम्ही हे उपोषण इथं स्थगित करीत आहोत. पण इथं स्थगित करीत आहोत याचा अर्थ हा नाही की हे उपोषण इथं थांबलेलं आहे. नाही, याला आम्ही याच्यासमोर देखील घेऊन जाऊ आणि याला सदोदित चालू ठेवू. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण आणि ह्या कारवाया सदोदित चालू करून ठेवत राहू. तरी मी प्रथम ख्रिस्ताचे व सर्व माझ्या ख्रिस्ती बंधू भगिनीचे जितक्यांनी आम्हाला सहकार्य केलं, कोणी येऊ शकले त्यांनी आम्हाला येऊन सहकार्य केलं, ज्या आमच्या न येता त्यांनी जे आमच्यासाठी जे प्रभूचरणी प्रार्थना केली त्यांच्याहीसाठी मी परमेश्वराचे सर्वांचे धन्यवाद मानतो. माझ्या ख्रिस्ती बांधवांनी खरोखर मला सहकार्य केले याबद्दल मी त्यांचेही ख्रिस्तात धन्यवाद मानतो. सलाम.